श्रीकृष्ण दत्त महाराज यांच्या 124व्या पुण्यतिथीनिमित्त दत्त गल्लीतील समाधी मठीमध्ये आणि गंगावेश इथल्या श्रीकृष्ण सरस्वती निजबोध व्यास मठीत सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. 20 ऑगस्टपासून या सप्ताहाला प्रारंभ झालाय. पालखी सोहळा, भावगीत गायन, तबलावादन, कीर्तन असे विविध धार्मिक कार्यक्रम पार पडत आहेत. 28 ऑगस्ट रोजी पालखी मिरवणुकीनं या कार्यक्रमाची सांगता होणार आहे.
दत्त महाराजांचे अवतार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज यांना समाधी घेऊन 28 ऑगस्ट रोजी 124 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्त दत्त गल्लीतील समाधी मठीमध्ये 22 ते 28 ऑगस्ट या कालावधीत सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. घटस्थापना, अभिषेक, आरती, मराठी भावभक्ती गीतांचा कार्यक्रम, गायन, भजन, कीर्तन आणि पालखी मिरवणूक असे कार्यक्रम या सप्ताहात होणार आहेत. श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त दत्त गल्लीतील समाधी मठीमध्ये भाविकांची दर्शनासाठी गर्दी होतीये. त्याचबरोबर गंगावेशीतल्या श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज निजबोध व्यासमठीमध्येही सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. 20 ते 28 ऑगस्ट या कालावधीत होणाऱ्या सप्ताहात भावभक्ती गीतांचा कार्यक्रम, सुश्राव्य गायन, कीर्तन आणि भजनाचे कार्यक्रम होणार आहेत.